मित्रांनो, आज आपण पाहणार आहे किल्ले हनुमंतगड. हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यात अगदी शेवटच्या टोकाला येतो. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या दक्षिणेला शेवटी दोन किल्ले आहेत. एक आहे पारगड आणि दुसरा आहे हनुमंतगड. वाडीकर सावंतांनी हा किल्ला भक्कम बांधून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या किल्ल्याचं अतिशय मजबूत बांधकाम केलं अशी नोंद आपल्याला पाहायला मिळते. हनुमंतगड हा फुकेरी गावाजवळ येत असल्यामुळे याला फुकेरीचा किल्ला म्हणून देखील ओळखलं जातं. गोवा आणि महाराष्ट्र यांच्या बॉर्डरवर असलेला हा किल्ला अप्रतिम आहे. किल्ल्यावर सह्याद्री प्रतिष्ठान आणि फुकेरी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने सध्या किल्ल्याची डागडुजी चालू आहे. किल्ल्यावर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची मोठी मेघडंबरी पाहायला मिळते. या व्यतिरिक्त दोन मोठ्या तोफा देखील पाहायला मिळतात. टोपीकर इंग्रज, गोव्याचे पोर्तुगीज आणि करवीरकर छत्रपती यांच्यापासून सावंतवाडीला संरक्षण देण्याकरता वाडी.